नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 13 जुलै 2025, रविवार. राजूर गणपती येथील बैल बाजार बघू शकता मित्रांनो, आजचा कशा प्रकारे भरलेला आहे. एकदम जबरदस्त अशा मोठ्या मापाच्या बैल जोड्या आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये. बघू शकता मित्रांनो, जोड्या खिलार जातीच्या फुल करंटच्या टॉप क्वालिटी जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता, नंदफुळाचे खिलार रे. बघू शकता जोड्या, जबरदस्त अशा बैल जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. जोड्या. चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता, एकदम नानखुळा अशा जोड्या आहे. व्हिडिओला लाईक करत जा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, नागोरी वासरे जबरदस्त. बिंदा ते घे.
हे दोन दोन.
दोन दोन दात. किंमत काय सांगू राहिली?
किंमत 70,000 रुपये.
70. फायनल कुठेपर्यंत होईल?
होऊन जाईन 65 देऊन टाकू बा.
65,000 सांगता मित्रांनो फायनल, पण चौदाला कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9673.
9673.
55.
55.
2972.
2972. शकता नागोरी वासरे.
दुसरं ना.
जबरदस्त अशी नागोरी जोडी मित्रांनो. करंटची नागोरी वासरे आहे.
अरे ये 500 रुपये दिए इन्होंने, तुम्हारे हो गए
नांदखोळा जोडी मित्रांनो ही नागोरी. बघू शकता,
दिए मेरे का 500 उन्होंने।
गरम आहे अतिशय मित्रांनो ही नागोरी जोडी. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त अशी अंगात भरलेली जोडी समोरची. बघू शकता, एकदम मांड्यात अशी टॉप क्वालिटीची भरलेली जोडी. काय किंमत सांगू राहिली याची?
1.10.
एकदा फायनल किती होईल?
हाँ, फायनल 90ला सोडून, 90 95.
90 95. मोबाईल नंबर सांगा एकदा.
94 21 40.
94 21 40 18.
18. 07.
07.
हाँ, ये भरपूर जोड़े अपने पास, ये नागुरी है.
हो का?
हाँ.
तर नांदखोळा जोडी मित्रांनो, बिना माणसाची उभी.
त्यांची मित्रांनो बघू शकता दुसरी. याची काय किंमत आहे हो?
85.
85. द्यायची किती?
80ला सोडेल फायनल.
80,000.
हां.
कामाला चालू आहे पूर्ण कामाची गॅरंटी आहे का?
हो, पुरे सांग. हा, हो, गाडीला वाकराला.
पूर्ण गॅरंटी, गाडी वाखराला मारण्याची पण गॅरंटी मित्रांनो पूर्ण. बघू शकता जोडी, पूर्ण जोडी बघू शकता मित्रांनो कशी इथं. मित्रांनो जोड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगत जा. ही लाल पण आपली गावरान, ही गावरान आपली आहे.
हा, ये भी अपने.
त्याची काय किंमत आहे?
उंची सांगायची 75,000.
75. द्यायची किती होईल?
द्यायची 70ला, 62ला.
70-62.
हां.
पूर्ण कामाची गॅरंटी द्यायची पण?
हो, सगळे कामाचे सगळे.
हो का?
हो, वो दोन दिले नागोरी.
ते दोन नागोर दिले का?
हां, वो 1.11ला दिले.
केवढ्याला दिले ते? 1.11.
हाँ, वाशिम मालेगाव तरफ के हो.
ओके. 1.11ला दमदार अशी विक्री झालेली मित्रांनो त्यांची, बघू शकता नागोरी.
1.11.
हे आपलेच आहे का?
हाँ, ये भी अपने.
हे झालेले एक दाती
हाँ, ये भी करदाते.
कडदात आहे का?
हाँ, इनकी 75,000 किंमत है.
पूर्ण कामाला चालू आहे की?
हाँ, कामाला चालू आहे दोनों खांदीला.
दोन्ही खांदीला चालू आहे का?
हाँ, मारणार नाही, बसणार नाही.
आणि ते नागोरी
वो भी अपनी जे साथ साथ आते दोन्ही.
6-7 एक दोन्ही.
हाँ,
त्याची काय किंमत सांगू राहिले?
उनकी 1.20 बोल रहे हो.
1.20 फायनल
हाँ, फायनल देना है 90ला, 95ला.
90ला का?
हाँ, 95.
मोबाईल नंबर सांगा परत एकदा तुमचा.
94 21 40
942140 1807.
18 07.
बघू शकता मित्रांनो, ही नागोरी जोडी आहे,
काय का भारी आहे नीले वाले सर.
फुल करंटची नागोरी.
अपना सफेद पक्षी नहीं अपना.
बघू शकता जोडी
अरे अपने पहले बनाना.
हे पण त्यांचीच आहे मित्रांनो, बघू शकता. काय किंमत यायची?
इसके 72,000 रुपये.
72 फायनल 60पर्यंत,
हा, कमी जास्त होऊन जाईल. 65 पर्यंत तुमच्यासाठी, फॉलोअरसाठी आपल्या.
60पर्यंत. यूट्यूब चॅनल मार्फत आल्यावर 60 अजून भेटून जाईल मित्रांनो. ही जोडी बघू शकता, जबरदस्त अशी जोडी आहे. एक नंबर चालू आहे का? गाडीला वाखराला पूर्ण कामाला चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, समोरील बैल हा एकदम मोठ्या मापाचा आणि जबरदस्त नांदखोळा अंगात तसा भरलेला तुफान बैल आहे मित्रांनो. मित्रांनो आजच्या बाजारातील सर्वात सुंदर हा बैल आहे मित्रांनो. देखणी आणि नांदखोळा असा जबरदस्त बघू शकता मित्रांनो. पाठीमागून बी एकदम अंगात असा भरलेला जबरदस्त बैल आहे मित्रांनो हा. बघू शकता, एकदम नांदखोळा बैल असा आहे. सिंगल आहे मित्रांनो हा बैल. बघू शकता, राजूर बाजारातील सर्वात देखणी हा बैल आहे मित्रांनो त्या बाजारातला.
एवढे पैसे आहे का खिशात? एक रुपये नाही न चाललं की पॅकेट हात लावा पैसे असा.
मोठा बैल मित्रांनो. करंट पण फुल आहे मित्रांनो बैलाला या. बघू शकता, जबरदस्त. बघू शकता, फुल करंटचा बैल आहे मित्रांनो.
अहो रुपये ये 100 रुपये वापस न्या तुम्ही.
बघू शकता मित्रांनो बैलाचं करंट.
देखन देखन दे उनको, देखन दे, मोकला देखन.
एकदम जबरदस्त बैल आहे मित्रांनो हा, मोठ्या मापाचा, नांदखोळा अंगात भरलेला असा.
ते दिसत नाही. मागून आहे ना, मोठ्याने बैल मागून.
मोकळा उभा राहतो मित्रांनो. अतिशय गुणी बैल आहे मित्रांनो हा. कसा आहे भाई दाता देव?
दाताला करतात बे.
बघू शकता, कडदात आहे मित्रांनो. कामाला चालू आहे पूर्ण.
फुल गॅरंटी.
अतिशय गुणी बैल आहे का?
हा, लय लय नाव नाही त्याला ठेवायला बी बट्टाच नाही.
गुणी बैल आहे लय. फुल करंटचा आहे का?
फुल जेवढी शराब आहे तेवढा करंट बी त्याच्यात.
हो का? किंमत काय सांगू राहिली त्याची?
उसके 65,000 रुपये बोलने.
मागणी झाली का?
मंगरेश ये मंगरे 50-52 का ये सौदा चालू ही नहीं उसको.
कितने को? 50-52 का?
हाँ,
फायनल किती सांगताय मग?
60 बोले बे.
60? 60,000 सांगता मित्रांनो फायनल. बघू शकता, 50-55ची मागणी झालेली आहे. फायनल 60,000 सांगतो शकता. त्याचा सौदा चालू आहे मित्रांनो. 50ची मागणी दिली. शकता बैल. बैल कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून सांगा. आजच्या बाजारातला हा सर्वात देखणी आणि नांदखोळा फुलकरांचा बैल आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 59 23 91 74.
93 59 23 91 74.
हाँ
ते दोन्ही आपलेच आहे का?
हाँ, वो भी मेरे.
मित्रांनो, जोडी त्यांची जे मित्रांनो बघू शकता, ही पण जोडी कशी जबरदस्त आहे. तर शकता जोडी, बघू शकता जोडी मित्रांनो, त्यांची जोडी का जोडी मित्रांनो, ही
हा, मी काय म्हणतो, हा तुमचा नंबर बोला जरा सगळ्या माणसाला मोबाईल टाकू राहिलो मी.
जोडी कशी आहे मित्रांनो, एकदम सारखी जबरदस्त जोडी मित्रांनो. ही पण नांदखोळा जोडी. शकता जोडी कशी जातात ही? सहा सात आहे का? सहा सात सात जोडी मित्रांनो ही जबरदस्त. किंमत काय सांगू राहिले?
एक 10 बोल रहे भाई.
एक 10 मागणी झाली का?
बहुत यार मांग रहे हैं उनको 90 के दो कम 90
90 के फायनल
बोल रहे हैं उनके.
द्यायचे सांगा फायनल.
95.
95 फायनल. 95,000 सांगू राहिले मित्रांनो फायनल. तरी पण समोर समोर आल्यावर अजून रक्कम कमी जास्त होऊ शकते मित्रांनो, बघू शकता. त्यांची जोडी मित्रांनो ही नांदखोळा अशी शकता जोडी, फुल गॅरंटीची जोडी मित्रांनो.